नमस्कार, अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. लवकरच बाप्पाचं आगमन होणार आहे आणि बाप्पाचा आवडता नैवेद्य म्हटला की मोदक. पण बऱ्याचदा बऱ्याच जणांना कळ्या पाडायला जमत नाही किंवा उकड व्यवस्थित जमत नाही. तर आज मी मस्त अशा कळ्या पाडायची भन्नाट ट्रिक तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि आपल्याला हे मोदक बनवण्यासाठी तांदळाचं पीठ किंवा तांदूळसुद्धा लागणार नाही. तरीही आपले जे मोदक आहे अगदी चोवीस तासापर्यंत एकदम मऊ लुसलुशीत, अजिबात कडक होत नाही. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझे सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर आता मोदकांसाठीचं आपण जे सारण आहे ते तयार करून घेऊया. तर सर्वप्रथम इथे मी दोन चमचावर एवढं साजूक तूप घातलेलं आहे. तूप छान असं गरम होऊ द्यायचं. गरम झालं की लगेचच एक चमचाभर आपल्याला खसखस घालायची आहे. ही तुम्ही शेवटला घातली तरीही चालेल, परंतु तुपामध्ये छान अशी आपण हिला भाजून घेऊया काही सेकंदासाठी. आणि यातच मी आता काही ड्रायफ्रूट टाकून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट यामध्ये टाकू शकता. ते सुद्धा आपल्याला छान तुपावरती खमंग भाजून घ्यायचे आहे, कुरकुरीत करून घ्यायचं आहे. काही मिनिट ड्रायफ्रूट छान परतल्यानंतर लगेचच यामध्ये ओलं नारळ आपण घालून घेणार आहोत. तर साधारणतः एक अख्खा नारळ मी इथे घेतलेला आहे. तो छान असा आपल्याला परतवून घ्यायचा आहे तुपावरती. त्यामध्ये जे काही थोडंसं मॉइश्चर असेल ते आपल्याला कमी करून घ्यायचं आहे. थोडंसं कोरडं जाणवायला लागलं की लगेचच यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर एक वाटीभर गूळ आपण ह्यामध्ये घातलेला आहे. आता हा गूळ जो आहे तो छान असा ह्या खोबऱ्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हे जे मिश्रण आहे हे आपल्याला थोडंसं कोरडं ठेवायचं आहे. तर साधारणतः पाच ते सात मिनिटांमध्ये हे छान असं शिजलं जातं. तर इथं आपलं मोदकांसाठीचं सारणसुद्धा आता तयारच झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता बरंचसं कोरडं झालेलं आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये घालायचे आहे पाव चमचा वेलची पावडर. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये किंवा गुळाच्या पदार्थामध्ये वेलची पावडर अवश्य वापरली पाहिजे, कारण त्यामुळे त्या पदार्थाचा जो स्वाद आहे अधिकच वाढतो. तर आता वेलची पावडरसुद्धा छान व्यवस्थित मिक्स झालेली आहे आणि आपलं सारणसुद्धा तयार झालेले आहे. आता हे साईडला ठेवून देऊया. आता मोदकांसाठीची उकड काढून घेऊया. तर दुसऱ्या कढाईमध्ये इथे मी एक वाटीभर एवढं दूध घेतलेलं आहे. दूध तुम्ही गाईचं म्हशीचं कुठलंही घेऊ शकता. आता सेम त्याच वाटीने एक वाटी आपल्याला साधं पाणी घ्यायचं आहे. त्यातच आता एक चमचाभर आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे आणि अगदी पाव चमचाभर आपण यामध्ये घालणार आहोत मीठ. आता ह्या मिश्रणाला छान अशी उकळी काढायची. उकळी आल्याच्या नंतर यामध्ये घालणार आहोत आपण एक वाटीभर रवा. तर इथे आपण तांदळाचं पीठ किंवा तांदूळ वापरत नाही आहोत, तर त्याऐवजी आपल्याला घालायचा आहे रवा. तर आपल्याला एकदम बारीक रवा यामध्ये घालायचा आहे. जाड रवा आपल्याला हे मोदकांसाठी वापरायचा नाही. जर जाड असेल तर हा थोडासा मिक्सरला फिरवून घ्यायचा आणि त्यानंतर वापरायचा. या मिश्रणामध्ये टाकल्यानंतर गॅस मंद करायचा आणि फटाफट आपल्याला मिक्स करायचा आहे. कुठल्याही गुठळ्या होता कामा नये, पटापट ही प्रोसेस आपल्याला करावी लागणार आहे.
रव्याच्या खूप पटकन गुठळ्या तयार होतात, तर त्यासाठी आपल्याला ही जी कृती आहे ही थोडीशी पटापट करायची आहे. आता रवा छान व्यवस्थित मिक्स झालेला आहे, छान अशी उकड आपली इथे तयार झालेली आहे. आता पाच मिनिटांसाठी आपण ही झाकून ठेवूया, पण त्यापूर्वी गॅस आपल्याला बंद करायचा आहे. गॅस बंद करून आपल्याला ही वाफवून घ्यायची आहे. तर आता पाच मिनिटं झालेली आहे. एका मोठ्या ताटामध्ये आपण ही रव्याची जी उकड आहे ती काढून घेऊया, थोडीशी पसरवून घेऊया आणि त्यानंतर आपण ही वाटीने किंवा तुमच्याकडे जे काही स्मॅशर वगैरे असेल त्याने आपल्याला ही छान अशी एकजीव करायची आहे. वरतून थोडंसं तूप घालून घेऊया. तुपामुळे आपले जे मोदक आहे हे मस्त असे मऊ तयार होतात. तर त्यासाठी यावरतून मी दोन चमचे भर एवढं तूप घालून घेतलेलं आहे. सुरुवातीला उकड जी आहे ही थोडी गरम असल्यामुळे आपण हे वाटीने मिक्स करणार आहोत किंवा एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ही उकड टाकून ही तुम्ही व्यवस्थित मळून घेऊ शकता. आता ही वाटीने मी सुरुवातीला मळून घेणार आहे, त्यानंतर आपल्याला ही हाताने, आणि ही जी उकड आहे ही आपल्याला गरम गरम असतानाच मळून घ्यायची आहे. थंड झाल्यावर व्यवस्थित ती एकजीव होणार नाही, त्यासाठी सुरुवातीला वाटीने छान व्यवस्थित मळून घ्यायची आहे आणि थोडीशी वाफ निघून गेल्याच्या नंतर आपण ही हाताने मळून घेणार आहोत. तर त्यापूर्वी आपल्याला इथे घ्यायचं आहे थोडंसं थंड पाणी. थंड पाणी यावरतून थोडं टाकायचं. अगदी लोण्यासारखी मऊ आपल्याला ही जी उकड आहे, ज्याप्रमाणे आपण तांदळाची उकड काढतो अगदी तशीच उकड आपल्याला ही मळून घ्यायची आहे. थोडंसं थंड पाणी टाकलेलं आहे. आता ही छान अशी हाताने मळून घेऊया. जर चटका लागत असेल तर मध्ये मध्ये हाताला थोडंसं थंड पाणी लावायचं आणि ही जी उकड आहे ती आपल्याला मळून घ्यायची आहे. अगदी पटापट होते. छान व्यवस्थित मळली गेली की आपले जे मोदक आहे हे सुद्धा चिरत नाही, व्यवस्थित अगदी मस्त असे तयार होतात. मोदक बनवत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती उकड. उकड जर व्यवस्थित झाली तर आपले जे मोदक आहे हे अजिबात चिरत नाही किंवा फाटत नाही. तर उकड व्यवस्थित मळून घेतली, अगदी लोण्यासारखी आपल्याला ही मऊसूत मळून घ्यायची आहे, तेव्हाच आपले जे मोदक आहे हे अगदी परफेक्ट तयार होणार आहे. तर आपली जी उकड आहे ती छान अशी मळून झालेली आहे. एक गोळा घ्यायचा, हातावर पुन्हा एकदा थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि तुपावरती पुन्हा एकदा थोडासा मळून घ्यायचा. त्यामुळे काय होणार आहे, आपले जे मोदक आहे हे मस्त असे तयार होतील. थोडंसं मेहनतीचं काम आहे, पण आपले जे मोदक आहे हे अजिबात बिघडणार नाही. तर आता थोडंसं तुपाचा हात लावून घेतला. आता आपण याची पारी तयार करून इथे मी तुम्हाला दोन पद्धतीने मोदक बनवून दाखवणार आहे. सुरुवातीला कळीचे जे मोदक आहे ते मी अगोदर तुम्हाला बनवून दाखवते. हाताने छान व्यवस्थित आपण ज्याप्रमाणे उकडीच्या मोदकीचे पारी तयार करतो अगदी तशीच पातळ पारी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. अगदी सहज हे मोदक वळता येतात. फक्त तांदळाच्याच पिठाचे उकडीचे मोदक बनवले जातात तर असं नाही, तर आपण रव्यापासून सुद्धा अतिशय मस्त असे हे मोदक तयार करू शकतो. तर पातळ पारी मी इथे बनवून घेतलेली आहे. ज्या पद्धतीने उकडीच्या मोदकांसाठीची जी पारी आहे तशी बनवतो अगदी तशीच पारी बनवून घ्यायची आहे किंवा तुम्ही लाटूनसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर छान व्यवस्थित आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहे.
व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे अगदी शेवटच्या टोकापर्यंत आपल्याला ह्या ज्या कळ्या आहेत त्या पाडून घ्यायच्या आहेत, त्यामुळे आपले जे मोदक आहे मस्त असे रेखीव दिसणार आहे. तर चला मग पटापट आता ह्या कळ्या पाडून घेऊया. कळ्या व्यवस्थित पाडल्या की लगेचच आपल्याला यामध्ये सारण भरायचे आहे. सर्व कळ्या मी व्यवस्थित पाडून घेतलेल्या आहे. आता यामध्ये आपण सारण भरूया. भरगच्च असं आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. तर कळ्या पहा काय मस्त अशा आपल्या पडलेल्या आहे. त्यानंतर आपण यामध्ये बसेल तितकं सारण भरायचं आहे, अगदी जास्तही नाही, जेणेकरून जे सारण आहे ते मोदकांच्या वर येईल. हातावर फिरवत फिरवत एका डायरेक्शनने हा मोदक आपण आता बंद करून घेऊया. तर मस्त असा आपला हा जो मोदक आहे हा तयार झालेला आहे. कळ्याही अगदी छान पडलेल्या आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मस्त असा आपला मोदक या ठिकाणी तयार झालेला आहे. वरचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो काढून टाकायचा. त्यानंतर मोदक बनवल्यानंतर मस्त गोल गरगरीत होण्यासाठी हातावर थोडा फिरवून घ्यायचा, म्हणजे मोदकांना आकार छान येतो. तर या ठिकाणी आपला मस्त असा मोदक रव्याचा तयार झालेला आहे. आता अजून एक दुसरी जी पद्धत आहे ती आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी आपण साचा न वापरता मोदकाची अशा पद्धतीने वाटी येते, याच वाटीने आज आपण मोदक बनवणार आहोत. ही तुम्हाला बाजारामध्ये अगदी आरामात मिळेल. आता हातावरती आपण पुन्हा एकदा जो उकडीचा गोळा आहे तो तूप लावून घ्यायचा, व्यवस्थित मळून घ्यायचा. व्यवस्थित मळला गेला की त्यानंतर आपल्याला ह्या वाटीमध्ये ठेवायचा आहे आणि हाताने पुन्हा ही वाटी आपल्याला छान अशी पसरवायची आहे. थोडंसं तुपाचा हात लावायचा. तुपाचा हात लावल्यामुळे अगदी आरामात ही पसरली जाते आणि मस्त अशी पातळ आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पारी केल्यामुळे आपल्याला वेगळ्या काही मोदकांना कळ्या पाडायची आवश्यकता नाही. आता व्यवस्थित पातळ अशी पारी आपली इथे तयार झालेली आहे. होईल तितकी पातळ पारी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर ही काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अतिशय मस्त अशा कळ्या ह्या पारीला पडलेल्या आहे. तर वेगळ्या कळ्या पाडायची आपल्याला आवश्यकता नाही. त्यानंतर यामध्ये भरून घेऊया सारण. तर बसेल तितकं सारण आपल्याला या वाटीमध्ये भरायचं आहे आणि गोल गोल फिरवत मस्त असा मोदक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आहे की नाही अतिशय साधी आणि सोपी अशी ही ट्रिक. तर यासाठी आपल्याला कुठलीही वेगळा काही साच्याची पण आवश्यकता लागत नाही किंवा हाताने सुद्धा कळ्या पाडायची गरज पडत नाही. तर ही वाटी तुम्हाला आरामात बाजारामध्ये मिळून जाईल. मस्त हातावरती हा गोल गोल फिरवून घेऊया आणि वरचं जे टोक आहे हे व्यवस्थित आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. तर मस्त असा हा कळीदार अतिशय आकर्षक आणि सुबक हा मोदक आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. तर वेगळ्या कुठल्याही आपण कळ्या पाडलेल्या नाही तरीही मोदक पहा काय सुंदर असा दिसत आहे. त्यानंतर गोल फिरवायचा जेणेकरून आपला जो मोदक आहे मस्त असा गोल गरगरीत दिसेल. तर आपला हा मस्त असा मोदक या ठिकाणी तयार झालेला आहे. आता सेम पद्धतीने मी बाकीचे राहिलेले सुद्धा मोदक तयार करून घेणार आहे.
मस्त असे सुबक कळीदार आपले जे मोदक आहे इथं आपले बनवून झालेले आहे. तर मोदकांना कळ्याही अगदी छान पडलेल्या आहेत, तेही कुठलाही साचा किंवा हाताने कळ्या न पडता अतिशय मस्त गोल गरगरीत हा मोदक तयार झालेला आहे. कोणी म्हणणार सुद्धा नाही की हा रव्याच्या उकडीचा मोदक आहे. आता इथे मी केळीच्या पानावरती सर्व मोदक ठेवून घेणार आहे. केळीचं पान किंवा हळदीचं पान नक्की घ्या, कारण त्यामुळे छान असा स्वाद आपल्या मोदकांना येणार आहे. आता हे मोदक आपण मस्त असे वाफवून घेणार आहोत. सर्व मोदक माझे बनवून तयार झालेले आहे. मोदक पहा काय पांढरे शुभ्र आणि कळीदार दिसत आहे. त्यानंतर इथे मी पाणी छान गरम करून घेतलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला फक्त पाच मिनिटंच हे जे मोदक आहे हे वाफवून घ्यायचे आहे. त्यापेक्षा जास्त हे मोदक अजिबात वाफवायचे नाही, कारण त्याला लगेचच तडे जातील. त्यासाठी पाच मिनिटापेक्षा जास्त हे मोदक आपल्याला वाफवायचे नाही. तर या ठिकाणी आपले पाच मिनिटं झालेले आहे. मोदक मस्त असे वाफले गेलेले आहे आणि वाफेमुळे आपल्या मोदकांना चकाकीसुद्धा आलेली आहे आणि ज्या कळ्या आहेत त्यासुद्धा अगदी उठून दिसत आहे. तर आता हे काढून घेऊया. अतिशय साधी आणि सोपी अशी ही रेसिपी आहे. तर एकदा तरी ह्या पद्धतीने मोदक जरूर ट्राय करून पहा. अगदी पहिल्यांदाच जरी तुम्ही हे मोदक केले तरीही बिघडणार नाही. जर आता मोदक बनवायला तर घरामध्ये तांदळाचं पीठ नसेल तर ह्या पद्धतीने रव्याचे मोदक तुम्ही नक्कीच बनवू शकता. अगदी चोवीस तासापर्यंत हे जे मोदक आहे हे अजिबात कडक होत नाही, अगदी जसेची तसे मऊ लुसलुशीतच राहतात. तर सारणसुद्धा आतमध्येपर्यंत व्यवस्थित असं भरलं गेलेलं आहे. वरतून थोडंसं साजूक तूप टाकून घेऊया आणि आपले जे मोदक आहे हे बाप्पाच्या नैवेद्यासाठी तयार झालेले आहे. आहे की नाही भन्नाट अशी रेसिपी? तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर जरूर शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.